नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली व वाशिम जिल्ह्याचे रिअल सोयाबीनचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. शेतकरी मित्रांनो, परत एकदा बघा, आजची तारीख आठ दोन दोन हजार चोवीस. खालील बाजार समिती आहे हिंगोली. तर आज हिंगोली मार्केटची सोयाबीनची आवक आलेली आहे आठशे साठ क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त भाव आहे पंचेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे त्रेचाळीसशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे पन्नास रुपये असा आज हिंगोली मार्केटमध्ये सरासरी सोयाबीनला भाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे वाशिम. तर शेतकरी मित्रांनो, आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे तेराशे क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त भाव आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल त्रेचाळीसशे पन्नास चौवेचाळीसशे असा आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला भाव लागत आहे.
तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.